हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बुधवार. तर आज मी तुमच्याबरोबर माझं रोजचे देवपूजेचं रुटीन शेअर करणार आहे. तर घरातील रोजची सर्व कामं आवरून त्यानंतरच मी पूजेला सुरुवात करणार आहे. तर मी उंबरठ्याची रोज हळदी कुंकू वाहून पूजा करत असते. तर झालं असं की दूधवाले भाऊ आले आणि मी कॅमेरा बंद केला आणि परत चालू करायचा राहून गेला, त्याच्यामुळे ते काही शूट झालं नाही. तर असो, तर रोजची देवपूजा करताना मी सर्व देवघर पुसून घेते, कारण तुम्ही बघितलंच असेल की माझ्या देवघराच्या साईडला खिडकी आहे आणि माझा फ्लॅट हा एकदम रोड फ्रंट आहे. तर दिवसभर ज्या गाड्या चालू असतात तर त्याची खूप अशी धूळ उडते आणि आपण जे घरात झाडतो किंवा काही झटकतो ते त्याचेही बारीक बारीक कण हे देवघरावर येऊन बसतात. त्याच्यामुळे रोज असं देवघर मला साफ करावं लागतं. आणि त्याच्यानंतर आपण जी देवांसमोर रोजची रांगोळी काढलेली असती ती पण आपण कचऱ्याच्या डब्यात फेकून न देता आपण जे देवांचं निर्माल्य टाकतो त्या पिशवीत टाकायची असते. तर अशा प्रकारे मी सर्व देवांचं अगोदर जे आपण फुलं वाहिलेली असते म्हणजे जे निर्माल्य असतं ते एका याच्यात काढून घेते. आणि आता हे निर्माल्य आपण काही नदीत टाकू शकत नाही, तर आमच्याकडे नगरपालिकेची एक गाडी येते निर्माल्य घेण्यासाठी. तर हे सर्व मी आठवड्याभराचं एका पिशवीत साचवते आणि देवांची रांगोळी, जी अगरबत्तीची राख, धूपांची जी राख असते ते सर्व मी निर्माल्याच्या पिशवीतच ठेवते. आणि आठवड्यातून एकदा आमच्याकडे नगरपालिकेची गाडी येते तर ती पिशवी आम्ही त्याच्यात देतो, कारण नदीत वाहू वाहायला आता गुन्हा आहे आणि नदीत पाणी प्रदूषित होतं, त्याच्यामुळे आता काही नदीत निर्माल्य टाकू देत नाही. तर बघा, अशा प्रकारे मी देवांच्या सर्व माळा काढून घेते आणि त्याच्यानंतर सर्व देव एका ताटात काढून घेते. तर हे जे देव देवघरात मी जे पाणी ठेवते हे पाणी आणि स्वामींसाठी जे पाणी ठेवते ते पाण्याची लोटी, खडीसाखरेची वाटी आणि आपल्या देवघरातील जो मंगल कलश आहे तो मी रोज साफ करते. म्हणजे मंगल कलशातील पाणी मी झाडांना टाकते आणि जे पण मी पाण्याचे जे भांडे आहेत ते मी रोज घासते. तर आता एक एक करून असे मी ताटात सर्व देव काढून घेते. म्हणजे कसं आपल्याला देवपूजा करायला सोपं जातं. तर रोज काही आपण देव घासत नाही, आठवड्यातून दोन वेळेसच मी देव घासते, एक तर गुरुवारी आणि एक एक वेळेस असं मध्ये कधी जर खराब झाले तर मी देव घासते. तर आता थंडी आहे त्याच्यामुळे देव लवकर खराब होता.
तर बघा, देवा ते देवाचा जो दिवा आहे तोही मी रोज घासते. तर अशा प्रकारे मी सर्व देव एका ताटात काढून घेतलेले आहे. तर बघा, स्वामींसाठी जी खडी साखर ठेवते ते रोज मी बदलते आणि जी आधी ठेवलेली साखर ही घरात प्रसाद म्हणून देते. तर स्वामींसाठी खडी साखर आणि रोजचा पाण्याचा जो लोटा आहे तो रोज मी घासून पुसून ठेवते आणि जो कलश आहे तोही मी घासते. आणि का रोज कलश घासल्यामुळे बघा आपला नारळ ओला राहतो. तर ह्याही माझ्या नारळाला कोंब आलेला आहे. तर आणि जे मी देवघरात पाणी ठेवते तोही लोटा मी घासून घेते. तर आता हे जे पानं आहे नागिलीची तर हे मी आठवड्याचे आणून ठेवते आणि अशा डब्यात ठेवते. माझे फुलं पण आठवड्याचे आणलेले असतात आणि पानंसुद्धा मी आठवड्याला आणून ठेवते. तर आता थंडी आहे त्याच्यामुळे पानं काही लवकर खराब होत नाही. हे पानं मला दोन ते तीन दिवस आरामशीर जातात. तर बघा, कलश घासायच्या वेळेस मी असा नारळ पाण्यात ठेवते म्हणजे जेणेकरून नारळ ओलाच राहील आणि नारळही मी धुवून घेते. तर त्याच्यानंतर बघा, आपण देवपूजा करताना जे देवांवर हळदी कुंकू किंवा अक्षदा किंवा फुलं वाहतो तर त्याचे बारीक बारीक कण हे आपल्या त्या देवांच्या वस्त्रावर पडलेले असतात आणि धूळ असते. तर त्याच्यामुळे मी सर्व असं रोज मी वस्त्र बदलते देवघरातील. तर वस्त्र आहे माझ्याकडे भरपूर. तर देवघरातील पायऱ्या काढून मी देवघराखालील हे सगळं साफ करून घेते. तर रोज साफ करूनसुद्धा एवढी धूळ निघते त्याच्यामुळे आणि वस्त्र जर बदललं नाही तर देवपूजा केल्यासारखी वाटत नाही. तर माझ्या पायऱ्यांचा हा एक फायदा आहे की त्या निघतात आणि त्या काढता आल्यामुळे देवघर चांगलं स्वच्छ करता येतं. तर त्याच्यानंतर मी आता नवीन वस्त्र टाकून घेते. तर नवीन वस्त्र टाकून झाल्याच्यानंतर तर आपल्या सर्वात आधी मी कुलदेवतेचा फोटो ठेवून घेते. तर आता तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की माझ्याकडे महालक्ष्मीचा पण फोटो आहे, पण त्या फोटोच्या काचला आहे ना थोडासा तडा गेला आहे, तर त्याच्यामुळे तो काही मी देवघरात ठेवला नाही. तर आता फोटोच्या जागेवर मी मंगल कलश ठेवणार आहे. तर मंगल कलश हा आपल्या डाव्या हाताला आणि देवांच्या उजव्या हाताला ठेवायचा असतो. तर कुलदैवतेची स्थापना झाल्याच्या नंतर मी मंगल कलश ठेवून घेते आणि मंगल कलश ठेवल्याच्या नंतर सर्वात आधी मी दिवा लावून घेते. तर इथे मी तिळाच्या तेलाचा वापर करते आणि माझ्या दिव्यात जोड वात असते कापसाची, तर ही काय मी घरी बनवत नाही, याचं रेडीमेड पाकिट मी आणते. आणि हा दिवा माझा एकदा जर भरला तर तो आज सकाळी जर लावला तर उद्या सकाळपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे मी जोडवात घालून घेते आणि मी देवांसाठी तिळाचंच तेल वापरते. तर सर्वात आधी देवपूजा करताना आपल्याला दिवा लावायचा आहे. तर दिवा लावल्याच्या नंतर दिवा मी असा एक साईडला ठेवून घेते आणि त्याच्यानंतर देवांना आंघोळ घालते. तर आता माझ्या देवघरात सर्वात मोठे गणपती बाप्पा आहे, तर सर्वात आधी मी त्यांना आंघोळ घालते. तर ते ती मूर्ती माझी धुता येते किंवा त्यांना रोज आंघोळ घालता येते. तर असं मोठं तामण, कारण मूर्ती खूप मोठी आहे, तर मी असं मोठं ताट घेते आणि सर्वात आधी मी गणपती बाप्पांना आंघोळ घालते. आणि ह्या गणपती बाप्पांची आंघोळ झाल्यावर या गणपती बाप्पांना मी आधी देवघरात ठेवून घेते आणि त्याच्यानंतर बाकीच्या देवांना आंघोळ घालते. तर आंघोळ घालताना हे बघा, हे बाप्पा माझे असे धुता येतात, पण आता थोडा थोडा कलर त्यांचा चालला आहे. तर माझा विचार चालू आहे की या बाप्पांनाही मला कलर करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे देवबाप्पा रोज धुते, कारण रोज जर धुतलं नाही तर यांच्यावर धूळ बसते. तर आता बाप आणि ह्या गणपती बाप्पांना मी आधी देवघरात ठेवून घेते. तर बघा असे मधोमध मी हे गणपती बाप्पा ठेवून घेते. तर त्याच्यानंतर मी एक ताम्हण घेतले आहे, त्यात एक छोटा चौरंग ठेवलेला आहे, कारण देवांना आंघोळ घालत असताना देवांचं पाणी एकामेकांवर पडू नये म्हणून अशा प्रकारे मी ताटात एक चौरंग ठेवून घेते आणि त्यावर एक एक देव ठेवून त्यांना आंघोळ घालते. तर चौरंगावर जर आपण देव ठेवले तर देवांचं पाणी डायरेक्ट ताम्हणात पडतं, ते एकामेकांवर पडत नाही. आता बरेच जण एकत्र ताम्हणामध्ये आंघोळ घालतात, तर ते पण काही चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, कारण मी सुद्धा स्वामी सेवेत येण्याआधी असंच करायची. त्याच्यानंतर आपल्याला जसं जसं माहिती होते, जसं जसं आपल्याला समजतं, तसं तसं आपण ते देवां देवांचं जे काय आहे ते करायला लागतो. असं नाही की सर्वच सर्वांना माहीत असतं. तर पण नियमांपेक्षा माझं म्हणणं आहे, नियमांपेक्षा सेवा होणं महत्त्वाचं आहे, देवांची पूजा होणं महत्त्वाचं आहे. पण देवपूजा करत असताना आपल्याला काही चुका टाळायच्या आहे. तर बरेचदा देवपूजा करत असताना आपल्या डोक्यामध्ये अनेक विचार सुरू असतात. कोणी तुम्हाला दुखावलं असेल, कोण कोणी तुम्हाला बोललं असेल, तर तेच विचार आपल्या डोक्यात सतत फिरत राहतात. तर देवपूजा करत असताना ही चूक आपल्याला टाळायची आहे. डोक्यातील येणारे विचार बाजूला सारायचे असतील तर तुम्हाला एखाद्या मंत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही आपल्या इष्टदेवतेच्या मंत्राचं पठण करू शकता, ज्याच्यामध्ये नवार्ण मंत्र आहे. तुम्ही तुमच्या गुरूंच्या मंत्राचाही जप करू शकता, ज्यामध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील जप करू शकता, किंवा मोबाईलवरती तुम्ही मोठ्या आवाजात एखादं स्तोत्र लावू शकता.
माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी मोबाईलमध्ये अथर्व शीर्ष लावून देते किंवा मग आपला तारक मंत्र लावते आणि स्वामींची जी नित्यसेवा आहे ती संध्याकाळीच करते मी, कारण संध्याकाळी फारशी घाई गडबड नसते. तर बघा, सर्व देवांची आंघोळ झाल्याच्या नंतर मी सर्व देव जागेवर ठेवून घेते. तर देवांची पायरीनुसार मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर तोही तो नक्की बघा. तर देवांची मांडणी झाल्यानंतर देवांचे जे वस्त्र आहे किंवा ज्या माळा आहेत त्या मी घालून घेते. तर असे छोटे छोट्या भरपूर माळा माझ्याकडे आहे, देवांची वस्त्र पण भरपूर आहेत माझ्याकडे. तर ते असे एक एक करून मी सर्व घालून घेते. तर महादेवांच्या पिंडेला इथे छोटासा रुद्राक्ष आहे तो घालते आणि मोत्यांची माळ आहे तीही घालून घेते. तर असे सर्व देवांसाठी आपल्याकडे जे काही अलंकार असतील ते आपण घालून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला देवांना गंध आणि हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर आता देवांना गंध अर्पण करताना आपल्याला करंगळी शेजारील बोट म्हणजे आणि अनामिका शेजारील बोटानेच लावायचं आहे. तर आता जे पुरुष देव आहे त्यांना मी अष्टगंध किंवा चंदन लावते, शक्यतो अष्टगंधच मी लावते. तर जे पण पुरुष देवता आहे जसे की दत्तांची मूर्ती आहे, विठ्ठलांची मूर्ती आहे, महादेवाची पिंड, गणपती बाप्पा आणि स्त्री देवता आहेत तर त्यांना मी हळदी कुंकू अर्पण करते.
आणि जे पण काही.
जसे की महालक्ष्मी देवी, आपली कुलदेवता, अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पांनाही मी हळदी कुंकू अर्पण करते. कुलदेवीचा जो फोटो आहे त्यांनाही, मोठ्या गणपती बाप्पांनाही मी हळदी कुंकू अर्पण करते. तर अशा प्रकारे आपण देव ठेवून घेतल्याच्या नंतर, देवांना अलंकार घातल्याच्या नंतर आपण देवांना गंध, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर आता देवपूजेतील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फुलं. तर फुलं अर्पण केल्याशिवाय देवपूजा केल्यासारखं वाटत नाही. तर बघा, इथे मी सर्व देवांना फुलं अर्पण करून घेते. देवींना, अन्नपूर्णा मातेला मी लाल फुलं अर्पण करते आणि बाकीच्या देवांना आता मला जी मिळाली तर तेच फुलं मी इथे वाहते आहे. तर पिवळी फुलं पाहिजे होती मला, तर पिवळी फुले मला एवढी काही मिळाली नाही, झेंडूचीच फुले मला मिळाली. तर फुलं अर्पण केल्याच्या नंतर येते ती आपली रांगोळी. तर रांगोळीच्या वारांचे छापे आहे माझ्याकडे, तर प्रत्येक दिवशी मी त्या त्या वाराची रांगोळी काढते आणि सफेद रांगोळी देवघरासमोर किंवा दारासमोर ठेवू नये म्हणून मग रांगोळी काढल्याच्या नंतर रांगोळीवर सुद्धा मी हळदी कुंकू अर्पण करते. तर बघा, अशा प्रकारचे छापे आहेत माझ्याकडे. तर या रांगोळीवर मी हळदी कुंकू अर्पण करते आणि रांगोळी झाल्याच्या नंतर आपण देवांना धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. तर रोजच्या आरतीमध्ये मी तीन आरत्या घेते. एक म्हणजे गणपती बाप्पांची, एक आपल्या देवीची आणि महादेवांची, अशी मी तीन आरत्या घेते. आणि ज्या जो देवांचा जो वार असेल म्हणजे बुधवार असतो तो गणपती बाप्पाचा, मग बुधवारी गणपती बाप्पांची, गुरुवारी आपल्या स्वामींच्या आरत्या. तर असे ज्या वारी ज्या देवांची आरती असते तर त्यात मी एक एक आरती ॲड करत जाते. पण रोज जर नाही जमलं तर तीन आरत्या तुम्ही नक्की घ्या. तर बघा, अशा प्रकारे माझी देवपूजा पूर्ण झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.